नमस्कार, मी पूजा पवार. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे गावी. आज 12 तारीख आहे आणि मी आणि मम्मी आणि काकाची मुलगी आहे, तिचं लग्न झालं आहे, ती तिच्या फॅमिलीसोबत येणार आहे. तर मी आणि मम्मी जोगेश्वरीवरून बसणार आहे आणि काकाची मुलगी आहे ती नेरूळवरून बसणार आहे, राहते घनसोलीला. तिकडचा तिला स्टॉप दिला आहे नेरूळचा, सो ती तिथून बसणार आहे. तर आता मम्मी मेथीचे थेपले वगैरे बनवते जेवणासाठी रात्री. तर मी आता थोडं दुकानावर जाऊन येते, बिस्किट वगैरे घेऊन येते, खाऊ वगैरे काय लागेल तो. गावाला तसं भेटतंच तसं, पण आता गावी गेल्या गेल्या जायला नको म्हणून थोडं घेऊन जाते इथूनच आत्ताच. तर चला मग मी जाऊन येते, तोपर्यंत आई मेथीचे थेपले बनवते ते बघून घेऊया. तर इथेच हायवेवर आमच्या बसेस लागतात सगळ्या जोगेश्वरीला, वरती मेट्रो आहे तिथे. तर इथे आम्ही जवळच आहे आम्हाला हायवे. 6:30ची बस आहे आमची. सो आम्ही तुम्हाला डायरेक्ट बस स्टॉपवर भेटू. तर चला. मम्मी काय थेपले करते?
हो, घेऊन जायचे आहेत ना गाडीत खायला.
ते थोडे झालेले आहेत. मेथीचे थेपले म्हणजे डीमार्टमधून कसुरी मेथी आणली त्याचे बनवतेत ना?
हो.
तुम्हाला पॅकेट दाखव. तर हे पॅकेट आम्ही डीमार्टमधून आणलेलं आहे. इझी पडतं. तर हे पॅकेट इझी पडतं, म्हणजे जेव्हा मेथी नसेल तेव्हा ही कसुरी मेथी टाकून थेपले बनवू शकतो आपण. तर मी घेऊन आली आहे सर्व जाऊन. आता आपण थोडीशी पॅकिंग करून घेते अजून आणि मग भेटू डायरेक्ट. टाटा, बाय बाय. तर आता आम्ही निघालो आहे. लॅपटॉपची बॅग आहे आणि अजून 2 बॅगा आहेत. भाऊ सोडायला येतो आम्हाला. तर चला बाय. बस स्टॉपवर आलेलो आम्ही, बसचा वेट करतोय. बस येईल आता. चेंबूरला पोचलो. चेंबूर.
का चेंबूरला?
हा?
पोचलो चेंबूरला पण.
हा, निघाली ना चेंबूर. आता कुठे ते अंकिताला घ्यायचं आता नेरूळला.
हा.
आम्ही बसमध्ये बसलोय. आम्ही उद्या गावाला पोचणार आहे.
काय आणलं?
बाबा यम्मी.
चिकनपुरी. चिकनपुरी. अलिशाला नकोय?
अलिशा पराठे खाते ना तुझे?
जेवायला थांबले बस, आता आम्ही ठेपला खातो. या जेवायला. भातू खातोय. ए अंकिता,
सगळ्यांचे दात मोठे. हाय गाईस, आम्ही गावाला चाललो आहे. आमचं जेवण झालं आहे. आता बस निघाली आहे. आता आम्ही सकाळी पोचणार आहे.
काय जेवली?
भात, भात राईस, मेथी पराठा,
चिकनपुरी खाल्लीस ना?
चिकनपुरी.
गावाला जाऊन काय काय करणार?
मस्त खेळणार.
मस्ती करणार. आधी मस्ती बोलली तू, म्हणजे तू मस्ती करणार गावाला जाऊन खूप ना?
नाही नाही, खेळणार. नाही नाही, खेळणार, मजा करणार.
पप्पा मारतीला मस्ती खूप केलीस तर.
नाही.
फायनली पोचलो. उघडून ठेव.
फायनली पोचलो.
हाय गाईस, गुड मॉर्निंग. मी गावाला पोचले. आता मी तुम्हाला निसर्ग दाखवते. ते बघ, ते हे बघा, माझे पप्पा, मम्मी, ही माझी दीदी, ही मम्मी.
निसर्ग.
ही दुर्वा.
किती मस्त इकडे.
गरमीच नाही इथे.
मग तुमच्याकडे किती गरमी होते ना मुंबईला? बाबा.
बाबू.
बाबा पळाला पळाला.
ना थोडे ठेवले पण मी गेले.
हाय.
हाय. खाना.
खूप दिवसांनी गावी आली आहे, खूप वर्षांनी आली आहे, खूप छान वाटतंय.
आज जेवण काय?
आज जेवण अंडाकडी बनवणार आहे, कारण आम्ही रात्रभर प्रवास करून थकलो आहे. फक्त भात आणि अंडाकडी खाऊन झोपणार.
आणि आमची आत्या कशी मध्ये मध्ये नाचते बघा.
आत्या मला सगळं सामान देते जेवणाचं, काय आहे कुठे आहे, कारण मला नाही माहिती कुठे सामान आहे काय आहे. शोधावं लागेल.
तर तू खूप वर्षाने आलीस ना म्हणून.
Hello guys.
Hello.
भाई तुझ्या मागे लागली.
तुला काय सारखं गाईस, आणि ते ती म्हैस मागे लागली ती.
मगाशी कशी म्हैस मागे लागली, धडाधड धावत सुटले सगळे.
हा, कसं पळत आलास घरी?
माई तवा कुठचा घेऊ आणि
हात दाखवाय, हात लावायला येतोय हिनं हात.
आणि आता तिकडे बैलाला हात लावायला बोलवत नाही आला, घाबरला.
पळत.
ह्याच्यावरती.
मावशी बोलली की पळ पळ पळा पळा पळा.
मी कधी बोलली ग पळा पळा?
बबलीला घ्या धुवायला, सावकाश धुवून दे संध्याकाळी.
आम्ही पळलो मी.
काय बनवते? अच्छा, मसाला मसाला तयार केला.
मसाला तयार करते.
कर कर. हे भाताची तयारी चालू आहे. टोप भरून भात करणार आहोत.
कारण आम्ही 7 जण म्हणून भात टप इतका घेतला.
आणि आपला शेतीतला भात आहे.
अरे मला गरम होतं, तू काय करतो?
चुलीवरची खीर एकदा पुरीला असली, कढईतली पुरी मग गुर पटून बसली. काही केल्या फुलेना, जरा सुद्धा फुलेना, झाला न टोचलं ते तिला बोचलं, अशी थंडा पुरीच्या काळजाला दिसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, पुरी झाली लाल, तिचे फुगले गाल, मन आले भरून, डोळे लागले झरून. तिथून उठून तरा तरा ताटात जाऊन बसली. खीर थंड झाली, वाटीत बसून आली. लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली. पुरताय पुरताय बघ जरा इकडे, माझे म्हणणे ऐक गडे. पण अह चार शब्द ऐकेन पण पुरी ती कसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला असली. तिकडून ताई आली, तिने ती केली खिरीची नि पुरीची खूप गट्टी झाली. तिकडून ताई आली, तिने युक्ती केली, खिरीची नि पुरीची खूप
मग आंघोळ करता
पाणी गरम करायला अंडी उकडायला
गट्टी झाली.
दोन जण तर बरं वाटलं आंघोळ
तेव्हापासून त्यांची जोडी पक्की होऊन
तिथे
केली असेल तर.
बसली.
ठेवलं पाहिजे होतं, गरम होईल ना अर्धा, मग डायरेक्ट अंडी टाकायला होईल.
कळईतली पुरी मग कधी नाही रुसली.
उकडायलाच लागते ना अंडी.
झाली मस्त.
अंडी उकडत आहे, अंडीचा बच्चू पण टाकलाय.
कायम
8-10 माणसं आहोत त्याच्या हिशोबाने.
मसाला वाटायचा आहे आता, पाटावर मसाला वाटणार आहे कारण लाईट गेली आहे.
आम्ही 6 जण आहोत. कारण लाईट बस झाली ग.
इथे चुलीवर भात शिजतोय
बस झालं ना?
आणि आत्या तिथे पाणी काढत आहेत विहिरीतून.
कोण नाही, फक्त पाणी राहत.
रात्री
ए मागे उभे राहा,
ते काय करू नेऊन वर घरात गेलं बघ हवंय काय.
रात्री बोलतोय, रात्री काय असतंय का?
तू छोटी नाही मी मोठी नेते. हा,
हा रात्रीला अम्मा आजची बसलेली
मी लिहू
तुला ती जमणार आहे का?
म्हणून यायचं नाही.
जमेल, जमणार.
काय जमेल? बघू बघू, उचलून बघ.
ही वाली
रात्री ना अम्मा आजची बसलेली म्हणून यायचं नाही इकडे. हा
खाली नाही, या खड्ड्यामध्ये
मग कुठल्या त्याच खड्ड्यामध्ये
तर विहीर आहे, खड्ड्यात काय?
अम्मा बसून असते खड्ड्यामध्ये.
वीर बोलतात. ते घेऊन जाऊ आई अम्मा,
नाही बाबा तुला जाणार.
अगं मी नेते बाबा ती, बाबा मी नेते ती.
जमेल. कुत्ती अम्मा, कुत्ती कुत्ती.
हा अम्मा आता पळत गेली ती.
ए बघ उचलली, ही बघ उचलली.
आता पळत
अजून भरली ना की मग उचलणारच
ब्लॅक आली.
पळत गेली ना
नाही तिला.
हा
ती येईल संध्याकाळी इथं बसायला.
रात्री,
मग
रात्री आम्ही बघतोच नाही.
हो रात्री बघायचीच नाही.
ही कशी जाते खाली?
रस्त्याने कशी धावली सकाळी तशी धावत जाते,
नाही खाली कशी जाते इथे?
अशीच उडी घेते.
उडी टाकते आणि तिथे ती काठी दिसते शिडीसारखी, त्याच्यावर चढून परत वर येते.
ती बघते
कशी? ती तर
ती बघ ना, अरे ती शिडीसारखी आहे ना ती बघ, ती दिसली ती, त्याच्यावर चढून वर येते परत.
ती बघते कोण कोण मुलं मस्ती करताय ती करतात.
तिला नाही येत ना पण.
काय नाही येत
ही कशी मोठी नेणार आहे
बस बस
हिचं बघा काय चाललंय, मी उचलून नेते.
हा उचलली.
अरे बाबा
चल अलिशा, नको नको.
उचलली फक्त. हे बाबा ठेव, कंबर मोडशील स्वतःची.
जाऊ दे.
मी नेते उचलून, ठेव दुर्वा ठेव.
आने दे, आने दे सबको आने दे. थूक मुंह से थूक पहले.
अंगो
भात एकदम फडफडीत झाला ना.
थांब जरा, बोलत जा.
म्हणून थांबली खाली.
सबको आने दे लाइन पे, सब लोग लाइन पे रहना.
नाही बरोबर आहे.
हे
फडफडीत नाही.
लवड़ा थूक.
हो, चला लवकर जेवायला.
तर आमचं जेवण झालंय, आता आम्ही झोपतो. आणि काय माहिती मम्मीला ते जुने अल्बम मिळालंय आत्याकडे, तर आम्ही बघतो त्याच्यामध्ये, दाखवतो तुम्हाला लहानपणीचे आमचे फोटो वगैरे आहेत त्याच्यामध्ये. तर चला आम्ही बघतो आता, दाखवतो आम्ही तुम्हाला काय काय. ही आत्याची मुलगी आहे,
कीर्ती माझी भावाची, ही माईची मुलगी आहे यांची.
आत्याची मुलगी आहे ही, आणि ही माझी मम्मी. <laughs> पहिलंच लहानपणीचा बोलते, लग्नानंतरचा आहे ना फोटो.
<laughs> हम्म. ही बबली.
कोण? हा लहानपणीचा माझा फोटो आहे
ही मावशी आहे. ही दीपाताई आहे.
आणि ही आत्याची मुलगी.
ही मी उभी आहे इकडे.
हा,
हम्म.
ते पण आमचा लहानपणीचा फोटो आहे, माझा आहे आणि माझा भाऊ आहे मोठा, आणि मम्मी. <laughs> आत्याची मुलगीच आहे ते पण. आत्याचं घर बाहेरून असं दाखवते मी तुम्हाला संध्याकाळी.
मी फोटो काढत असते माझा.
इकडे आत्या आहे,
आता चुपचाप बरोबर.
इथे मावशी, इथे मी आहे आणि इथे माझा भाऊ आहे. <laughs> लहानपणीचे फोटोज. आणि आमची आजी.
जोरात ना.
हे भिजणार आहेस तू? हे सानुली, काय बनवलेस तिकडे?
स्टंप लावले.
स्टंप लावलेस ते एवढे बारीक?
किती वाजले ग?
1:40च झाले होते. आणि पाऊस पडायला चालू झाला आहे, थेंब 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 थेंब.
1:40च झाले.
तिकडे आत्या <laughs> प्लास्टिक टाकते गवतावरती. बैलाचं खाणं आहे. इथून टाकायचं आहे ना, ते टाकूया का?
हाय हाय. अशा काय यायला काम झाले.
तर आता थेंब थेंब पडेल आणि जाईल लगेच.
होय.
पेंडा पेंडा.
हा मेला पेंडा मेलाच आहे. काल बरोबर आला होता. का तुझी काठीच नेली. मुंबईवरनं मग इकडे आणला आणि कागद. मला दोन तीन उचलला लगेच. कागद आपल्या घराकडे आणून घातला.
जीजू असे मस्त हवेशीर झोपलेत. सर्व लाकडांना वगैरे वगैरे प्लास्टिक वगैरे टाकून ठेवतो.
म्हणून सांगते चप्पल घालून ये.
कंटाळा आला. चप्पल नाही घातली नाही?
चप्पल का नाही घातली?
चप्पल घाल, चप्पल घाल आधी पहिली.
जा जा, चप्पल घालून जा लवकर.
नाही.
जा. काय काय झालं उन्हातनं घालून घालून भरल्यावर मी त्याला बडबडलो का आता आपला कागद आणून घातला. आता काय का केली कसा कसा मारायला लवकर येतो पेंडा मिळाला. बास होईल बघून टाकून टाकून ते त्याच्यावर.
चल आम्ही जातोय.
काय करतोय?
लाकडं घालून दे. सगळ्याचे कागद बिगद आहेत, कागदाने घालून ठेवायचं ना.
मी पण इथे थोडीशी
माती घालू? माती.
हा.
माती.
माती वाटतं ना ते.
दालचिनीचं झाड आहे, तेजपत्ता आहे, पण वरती आहे तेजपत्ता खूप.
आजची काढला.
पहिले असं एकदम खाली होतं, किती जाड होती फांदी.
वासना येते.
चढू.
एवढी मोठी आहे दालचिनी. दाखव.
आपण बारीक कुस्करला चांगलं वाटत.
ते बघ, त्याला वास मस्त आहे, ह्याला नाही.
दाखव
हे कुठं रे?
बघू, याला वास आहे?
ह्याला वास मारतोय. हे दे.
याला बघ.
नाही, त्याला नाही.
त्याला नाही.
काय असं काय समजत नाही बा.
असं का ते मध्येच वास येत नाही त्याला?
काय बाय माहिती.
हे घे.
मध्येच चांगला येतो वास.
धर.
झाडावर चढू.
आणि ते तेजपत्ता काढ मग चढतेस तर. काढशील ना?
पडेल तर.
हा, मग कशाला? उतर खाली.
पकड ना कोणी.
नको, उतर खाली. जाताना घ्यायचे ते आपण मुंबईला घेऊन जायचे ते आपण. एक झटके में बडा.
दालचिनी.
दालचिनी. म्हणजे पण दाखव मी जमा किती केलेत खाली पिशवीत.
पुढ्यातला बारीक कुस्कर बबली पप्पी भर, लाकडं काढून टाक, गोळा कर ठिकाणी.
आता मस्त निघालाय साईडचा.
चुरा भरू नंतर ते काडी काढ मोठे मोठे.
चल बस हो गया, बंद. दिख रही है ना मैं निकाली फोड़ियो, बंद करना फिर.
निकाल तू और दिख.
यो.
वा वा, गेला.
अरे तू विकेट कीपर आहे, विकेट कीपर आहे तू.
मी जाते. ए, हिला धावायला लाव.
हिला आता बॅट बॉल खेळायला.
बॉल पकडायला.
हळू का हळू.
ए, कॅच, कॅच.
ते बघ.
आला होता कॅच, गेला.
पप्पा बसले तिकडे, कॅच लक्ष दे बाबा.
ए, कॅच होती रे शी. काय रे, कुठे जाऊन आला?
ए बबली, तिकडे मावशी कुठे माझा.
काय झालं पाहिजे?
पाऊस गडगडून गेला पण पडला नाहीये.
थोडा थोडा पडला.
कसला थोडा, माती पण नाही भिजली.
काय गं? माझी आई.
चला, व्हिडिओ एंड करूया. टाटा बाय बाय करा.
बाय बाय.
माझी आई देणार नाही तुला झोपायला. रात्रभर माझ्या मांडीवर झोपून आली आहे आणि आता मला नको बोलती. नको, अजिबात नको येऊ तू माझ्याकडे. आता नको मस्का मारू. ये, तुला जाताना मी घेणार नाही. <laughs> जाताना मी नाही घेणार तुला. हे कोणाला मागून? अरे हा मागून कोणाला?
आली.
अलिफ, तू झोपशील ना माझ्यासोबत?
नाही, मी झोपेन.
आई गो.
आई गो, अगं हा हा, चल बाय बाय कर आता लवकर.
बाय.
अलिफ, बाय कर.
बाय कर.
टाटा, भेटू नेक्स्ट
टाटा.
व्हिडिओमध्ये.
नेक्स्ट व्लॉग मध्ये. <laughs> Bye bye.